मला काय सांगाल की आज महत्वाची मराठा समाजाची बैठक घेण्यात आलेली आहे मुंबई मोर्चा आज पहिल्यांदा पुन्हा एकदा मराठा समाज तुमच्या पाठीशी उभा राहिलेला आहे काय आज तुम्ही महत्वाचा निर्णय घेतलेला आहे मराठा समाज माझ्या पाठीशी उभं राहायला जे आपलं म्हणणं आहे ते मराठा समाज पाठीशीच आहे काय कारण ते काय काही ज्यांनी उचली उचललेल्या राजकीय पक्षांच्या त्यांनाच वाटत फक्त कारण मी ज्या समाजासाठी पोटतिडकी काम करतो ज्ञान होत नाही फुटत नाही इमानदारीना काम करतो समाज समाज जाईल बर कसा दुसरीकडे आणि मी काय वाईट करतो त्यांचे अधिकारी व्हावात हे स्वप्न बघतोय मराठीचे त्यांचे व्यावसायिक बनाव ते मोठे व्हावात त्यांनी उच्च शिक्षण घ्यावं त्यांना नोकऱ्या लागाव्यात आई बापांनी कष्ट केले आणि लेकर नोकऱ्याला लागत नाहीत सुखी होत नाहीत समाधान होत नाहीत आयुष्य खाक व्हायला लागले खाक राग रांगोळी व्हायला लागला माझ्या घरी मराठ्यांच्या पोराच ते मोठं करण्यासाठी मी काम करतो मग कोणत्या पक्षात मराठा असू द्या त्याच्या लेकराचं कल्याणच होणार आहे त्याच्या लेकरांच्या कल्याणासाठी मी काम करतोय मला सोडून कसे जातील ते कसे जातील चार दोन सोडून द्या राजकीय फायद्यासाठी नेते ते करतात पण पक्षातल्या मराठ्यांना सुद्धा वाटत आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी ते मोठे व्हावेत लेकर म्हणून मनोज रागे पाटील काम करतात त्यांच्या पाठीशी उभारायचे आणि हे पहिल्या टप्प्याने सिद्ध केलं पहिल्या टप्पा म्हणजे खरं सांगतो तुम्हाला फक्त वीस तालुक्याचा फक्त वीस तालुक्याचा प्रामाणिक सांगतो मी कधीच मीडियाला खोटं नाही बोलतो आज आम्ही जास्त आनंद यासाठी येत आम्ही एक एक मराठा शेवक गावात द्यायचं ठरवलंय गोरगरिबाच्या अडचणी सोडवण्यासाठी तो मालक नाही तो मालक म्हणून नाही शाखा अध्यक्ष म्हणून नाही तालुका प्रमुख म्हणून नाही तो समन्वयक म्हणून नाही काही नाही फक्त पक्षाचा संघटनेचा तो नसावा सगळ्या गावातल्या मराठ्यांना पक्षातल्या संघटनेतल्या गोरगरीबांना व्यावसायिक नोकरी असणारे कर्मचारी असणारे सगळ्या मराठ्यांना धरून चालणार होतो असं आणि मराठा सेवक असं असावं की त्यांनी सगळ्या जातीचे काम करा हा याला मराठा सेवक म्हणायला लागलो जरी त्याला मराठा सेवक नाव असलं तरी तू सगळ्या जातीचे काम करणार या याच्यासाठी आम्ही एक एक ठरवला होता एक एक या ते वीस गावचे वीस तालुक्याचे सगळेचे सगळेच आले पहिली बैठक आमच्या अंतर तिथं मंडप पुराणा आणि तिथं दुपारून लाईट जाती आणि प्रचंड उकाड आहे लोक तर पडतील म्हणून आम्ही छत्रपती ला जाऊ तिथं गेलो तिथं बसायला जागा पुरा आहे ना आता मंगल कार्यालयात आलो आता तुम्ही सांगा मंगल कार्यालयात बसायला जागा होती का नव्हती जितके मराठे कधीच लांब जाऊ शकत नाहीत आणि मी काय वाईट करत नाही पुरा जीव गेला तरी मी मराठ्यांपासून हटत ना नाही आणि मराठ्याला न्याय दिला सोडत नाही न्याय दिल्याशिवाय मी सोडणार नाही कारण शेवटी माझ्या समाजाचा सगळ्यांनी वापर केला राजकारण्यांनी केला धर्म धर्माच्या नावाखाली आम्हाला मारा करायला ठोलं दंगली करायला ठोलं आम्हाला कोणीही हिंदू म्हणून आम्हाला कोणीही मोठ केलं नाही उलट हिंदूतल्याच काही लोकांनी आमच्या छत्रपतीत भाषात ही वाईट वेळ जाणून रोज मराठ्यांवरती आणली पण मी मात्र एका दोरीत मराठा समाज आणलाय एकजूट केलाय आणि पुढच्या काळात मराठ्यांचा दरारा कायम ठेवणार आणि मराठ्याकडला प्रगतीकड आता आरक्षणातून नोकरी शिक्षणात जातील आम्ही व्यवसायाकड सुद्धा मराठ्याने प्रचंड ताकदीनं मराठ्यांच्या पाठीशी उभारून मराठ्यांना आम्ही बळकट बनवणार आमच्या गोष्टी गावात जाणं माहीत होणं गरजेचं होत्या गल्ली गल्लीपर्यंत जाणं गरजेचं होत्या आणि गल्ली गल्लीतली गावागावातली आडी अडचणी आम्हाला माहित होणं गरजेचं होतं म्हणून आम्ही प्रत्येक गावात मराठा सेवक नेमालो सहा जूनच्या आत महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक गावात मराठा आम्ही उभा करणार आहेत प्रत्येक गावात शेवक उभा करणार आहेत मग तो विदर्भात खानदेशात कुणबी असो किंवा मराठा असो कुणबी आणि मराठा आम्ही एकच आम्ही ते जोडणार कोकण मुंबई पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा पूर्ण व्यापून टाकणार एक सेवा करणारी फळी मालक म्हणून नाही तर सेवक म्हणून मुनुन नोकर म्हणून आम्ही समाजाचं काम करायसाठी बाहेर येणार भेद न करणारा मराठा सेवक मराठा सेवक असा कि तो कोणत्या पक्षाचा संघटनेचा नसणार तो समाज म्हणून काम करणार तो त्याला तो दारू पिणार नसणार हे आमच्या त्यांच्या अटी असणार